तर तुम्ही मागा, आम्ही तुम्हाला तात्काळ देऊ, असं मागेल त्याला सौर कृषी पंपापर्यंतची ही अतिशय महत्त्वाची वाटचाल आपण केलेली आहे. मला या गोष्टीचा आनंद आहे की केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना या ठिकाणी सुरू झाली. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींचे मी आभार मानतो की त्यांनी कुसुमसारखी योजना आणली आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा मिळाला. महाराष्ट्रात विशेषतः आपण अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला की 30% हे केंद्र सरकारचे, 10% हे लाभार्थ्याचे आणि उर्वरित 60% हे राज्य सरकारच्या माध्यमातून आपण देतो आणि अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती करता 5% केवळ लाभार्थ्याकडनं घेतो, म्हणजे 95% पैसा हा केंद्र सरकार आणि राज्य सरकार देते. आणि याचा सगळ्यात मोठा फायदा असा आहे, एकीकडे रांगेत उभं राहण्याची आवश्यकता नाही आहे वर्षानुवर्ष. म्हणजे मला आठवतं की अनेक वेळा तर 3-3 वर्ष लोकांना पंप मिळालेले नाहीत, पण आज तात्काळ आपण त्या ठिकाणी तो पंप देणार आहोत. पंप मिळाल्यानंतर अर्धे दिवस रात्री वीज, अर्धे दिवस सकाळी वीज, त्यामुळे रात्री बेरात्री पाण्याची सोय करा, यातनं मुक्ती मिळणार आहे. शेतकऱ्यांना दिवसाच ही वीज मिळणार असल्यामुळे अतिशय रिलायबली त्यांना दिवसा हे काम छान त्यांच्या शेतामध्ये करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता तर ठीक आहे की राज्य सरकारने शेतकऱ्यांकडनं विजेचं बिल घ्यायचं नाही असा निर्णय केला आहे, पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर साधारणपणे जन्मभराकरता पुढच्या 25 वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाही आहे. आणि सहज मी लोकेशजींना विचारत होतो तर साधारणपणे आपण विचार केला तर या 25 वर्षामध्ये त्यांना जो काही फायदा होणार आहे तो आपण 7.5 HPच्या पंपाचा विचार केला तर 40,000 रुपये पर वर्ष Per year, म्हणजे त्याचा 10 लाख रुपयाचा फायदा आहे.
Per year. Yes.
10 lakh रुपये प्रत्येक शेतकऱ्याला जे बिलापोटी भरावे लागले असते त्या 10 लाख रुपयाची एक प्रकारे सरकारने हमी घेतली, शाश्वती घेतली, माफी केली आणि आता त्या ठिकाणी त्यांना ते भरता येतील.
तर मंडळी, हे होते राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब. यांनी आता मागेल त्याला सौर पंप देण्यासाठीची घोषणा केली आणि यासाठीच पोर्टल देखील ओपन करण्यात आलेला आहे. मंडळी, राज्यात मागील 2 ते 3 वर्षापासून भरपूर शेतकऱ्यांना सोलारची आवश्यकता होती. त्यामध्ये भरपूर असं काही शेतकऱ्यांना सोलार देखील मिळालं. पण मंडळी, आता मागेल त्याला सगळ्याच शेतकऱ्यांना सोलार पंप दिलं जाणार आहे. त्यामध्येच आता हे पोर्टल ओपन करण्यात आलेलं आहे. यामध्ये कशा प्रकारे आता ह्या पोर्टलचे उपयुक्त शेतकरी याचा लाभ घेऊ शकतात ते आता आपण बघणार आहोत. मंडळी, सर्वप्रथम हे पोर्टल महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित असं सर्च करायचं गुगलवर, तर तुम्हाला येऊ शकतं. ते ओपन झाल्याच्या नंतर यामध्ये योजनेची माहिती आहे. आता योजनेची माहिती काय काय आहे, तर योजनेचे ठळक वैशिष्ट्य म्हणजे शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना आहे. त्याबरोबरच याचे ठळक वैशिष्ट्य दिले. लाभार्थीची निवडचे निकष म्हणजेच 2.5 एकरपर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यांनाच 3 आवश्यकती क्षमतेपर्यंतचं सौर कृषी पंप मिळणार आहे. म्हणजे 2.5 एकर जर क्षेत्र असेल तर तुम्हाला 3 HP पर्यंतच सौर पंप दिला जाणार आहे. तसंच ते जर 5 एकरच्या शेतजमीन धारक असेल तर त्यांना 5 HPच्या क्षमतेतील सोलार पंप किंवा 5 एकरावरील शेतजमीन धारक शेतकऱ्यांना 7 आवश्यक क्षमतेचं देखील सौर कृषी पंप देण्यात येणार आहेत. म्हणजे असं यामध्ये ठळक वैशिष्ट्य देखील देण्यात आलेलं आहेत. त्याचबरोबर दुसरीकडे जर बघायला गेलं तर याच्यात शासन निर्णय देखील त्यांनी परिपत्र जे असेल जे शासन अपलोड करतील ते ह्या पोर्टलवर राहणार आहे. तर आपण समजा शासन निर्णय बघायला गेलो तर यामध्ये जो शासन निर्णय तो इथे ओपन होतो. तो शासन निर्णय जो आहे तो समजा आपण जर पाहिला तर 25 जुलैला शासन निर्णय निघाला होता, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना, हा शासन निर्णय पण त्यामध्ये दिला जाणार आहे. त्याचबरोबर आता लाभार्थ्याची सुविधा म्हणजे लाभार्थ्याची काय सुविधा आहे, समजा अर्ज करा किंवा अर्जाची स्थिती, देयाची रक्कम, हे सगळं यामध्येच असणार आहे. म्हणजे आता सध्या अर्ज करा जर इथं असेल तर ती, किंवा तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती देखील इथे बघू शकता किंवा देयाची रक्कम, हे सगळं इथं तुम्हाला या पोर्टलवर दिसणार आहे. त्याचबरोबर देयकाची रक्कम भरणं किंवा वारंवार विचारले जाणारे प्रश्न म्हणजे बाबा मागेल त्याला सौर पंप योजना, सौर कृषी पंप म्हणजे काय याची माहिती, परत कृषी पंपाचा उपयोग काय आहे याची देखील माहिती, हे असे वारंवार मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेकरता पात्र लाभार्थी अर्ज करण्याची काय पद्धत आहे ह्याची माहिती या सगळ्या याच्यामध्ये दिली गेलेली आहे. त्याचबरोबर योजनेची माहिती परत आम्ही तुम्हाला असं दाखवलोच. तर मंडळी, अशा प्रकारे आता मागेल त्याला सौर पंप हा सर्व शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. त्याचबरोबर आता ज्यांनी अर्ज केले, आता मागचे 2 ते 3 वर्षात ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले की ज्यांचे अर्ज अजूनही पेंडिंग आहे तर त्यांना सध्या सौर पंप दिलं जात आहे. भरपूर शेतकऱ्याला पेमेंटचं ऑप्शन देखील आलेलं आहे, त्या शेतकऱ्यांना पेमेंट भरून सौर पंप देखील इन्स्टॉल केलेले आहे. काहींना अजूनही मेसेज येतात, त्यामुळे त्यांना पण लाभ तर मिळणारच आहे. पण जे आता नवीन ज्यांना नवीन बाकी असतील त्यांनी मागेल त्याला इथे अर्ज करू शकता. अजून अर्जाची हेने सुरुवात झाली, पण जेव्हा चालू होईल तेव्हा तुम्ही ते अर्ज करून यावर माहिती भरू शकता. तर म्हणणं हे होतं मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेबद्दलची छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही हा व्हिडिओ शेअर जरूर नक्की करा. धन्यवाद.